थांबा थांबा, हे तोडा. लागतंय बरं का.
असं जरा अजून कच्चा खाणार.
नाही नाही, असं नाही. परत बघूया, कच्चा आहे त्यामुळे ते त्याला गोड लागणार नाही. जे आपण ड्रॅगन बाजारमध्ये बघतो त्याची ही बाग आहे. हे आमचे चुलते जे आहेत बबन देशमुख त्यांचे आहे. ह्याला बघा, हे असं हे फूल येतं आणि हे फूल येऊन त्याच्यातनं पुन्हा या ठिकाणी बघा हे काय होतं तर असं फळ तयार होतं. हे सुरू सुरू इनिशियल स्टेजला हे फूल असते बघा, आहे का. आणि याच्यातून परत मग ते हे ड्रॅगन फ्रूट तयार होतं. हे आत्ता आपण मगाशी बघितलं ते काका कटिंग करत होते, कारण हा माल आता काढायला आलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं कटिंग चालू होतं. काय ठिकाणी इथं फ्लॉवरिंग झालेलं आहे. आता मगाशी जे आपण बघितलं, हे बघा थांबा, हे बघा हे फ्लॉवरिंग व्हायला लागलं, इथं फ्रूट तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं जे फ्रूट आहे हे काढून घेतलं जाते बघा. हे असं लाल होतं किंवा थोडंसं जर याला लालसर रंग आला तर हे काढतात. 2 ते 3 दिवस ठेवल्यानंतर बरोबर हे साधारणतः आपल्याला 1-2 दिवसात ते पिकतं. परत सगळं जे एकदम काढायला येणार, त्याच्यामुळं हे आत्ता असे काढतात का नाही बघा. हा माल तयार व्हायला लागला आता याच्या पाठीमागं. हे आमच्या काकांची बाग आहे. बऱ्याचशाच लोकांना कळत नाही की ड्रॅगन फ्रूट कसं असते, काय असते.
हे अशा रीतीने त्याचं कटिंग केलं जातं. पहिल्यांदा हे अशी त्याला फ्लॉवरिंग स्टेज येते. हे बघा, हे असं, आणि नंतर याच्यात बघा फळ तयार व्हायला लागतं हळूहळू. साधारणपणे अर्धा एकर का 30 गुंठे साधारणपणे क्षेत्र आहे. हे बघा, इकडं पण आहे पलीकडच्या बाजूला. हे अशा रीतीने हे ड्रॅगन फ्रूट आहे.